नांदुरा, 25 जून 2025. संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज जिल्हा कृषी अधिकारी बुलढाणा व तहसीलदार नांदुरा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सन 2024 मध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान मिळाले नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अजय रामचंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन 2024 मध्ये अतिवृष्टी, गोठा योजना, विहीर योजना व ठिबक सिंचन योजनांमधून लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान अजूनही त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. शेतकऱ्यांनी शासनाच्या सर्व अटी व शर्ती पूर्ण करूनही अद्यापही कोणतीही रक्कम खात्यात जमा झालेली नाही. या अनुदानाविना अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून त्यांच्या उपजीविकेवर गहिरा परिणाम झाला आहे. यामुळे अनेक शेतकरी आंदोलनाच्या पावित्र्यात गेले आहेत. संभाजी ब्रिगेडने प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल व त्याची जबाबदारी संबंधित प्रशासनावर असेल.
आज आम्ही नांदुरा तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीने सन 2024मधील अतिवृष्टीचे पैशासाठी आणि रखडलेले पीक विमे, रखडलेले गोठ्याचे अनुदान असो, विहिरीचे अनुदान असो, ठिबक सिंचनचे अनुदान, रखडलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावे असे निवेदन आम्ही आज तहसीलदार साहेब यांच्यामार्फत जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय बुलढाणा यांना दिलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ताबडतोब लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पीक विम्याचे रखडलेले पैसे जमा करण्यात यावे, अन्यथा जे साईट बंद पडलेली आहे ती लवकरात लवकर चालू करण्यात यावी, अन्यथा 15 दिवसाच्या आत पैसे न मिळाल्यास शेतकरी व संभाजी ब्रिगेडच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.